मंत्र्याच्या नावानं पैसे घेतील, बाहेरच्या बाहेर कोणीतरी अधिकाऱ्याच्या नावानं पैसे घेतील, हे मात्र त्यांची चूक आहे, आमची चूक नाही आहे. तुम्ही पैसे देणे हे चूक आहे. पैसे देणारा आणि पैसे घेणारा दोन्ही आरोपी आहे आणि त्यामुळे असं काही झालं असेल तातडीनं पोलीस केस केली पाहिजे. मी माझ्या फेसबुक लाईव्ह टाकलेला आहे, फेसबुकवर माझा पोस्ट टाकलेली आहे. माझ्या नावाने कोणी जर पैसे मागितले त्याची पोलीस केस करा. आणि तसंच या महाराष्ट्रामध्ये मी आवर्जून सांगेल, सर्वच मंत्री आणि सर्वच सरकारबद्दल कोणी पैसे मागितले तर माननीय Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार पारदर्शी सरकार आहे, आमच्या नावाने कोणी पैसे मागितले तर पोलीस केस केली पाहिजे, या मताचा मी आहे.
सर, राज्यात
आमदार संदीप जोशी यांच्याकडनं एक.
पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तुम्ही काय आदेश दिलेले आहेत का? शेतकरी सरकारकडे लक्ष देऊन आहे.
हो, माननीय मुख्यमंत्र्यांनी परवाच्याही खरीप आढाव्यामध्ये कालही बोलताना आणि मुख्य सचिवांनी यासंबंधी आदेश दिलेले आहे. महसूल खातं हे त्या ठिकाणी, कृषी खातं दोन्ही मिळून जॉईंटली काम करत आहे आणि लवकरच याचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे याकरता काम शासन करणार आहे.
भाजप आमदार संदीप जोशींनी काल एक पत्र लिहिले मुख्यमंत्र्यांना आणि Shivsena चे मंत्री संजय राठोड यांच्या विभागामध्ये पैसे घेऊन बदल्या केल्या जात आहेत अशा प्रकारचा गंभीर आरोप.
मी आरोप आताच सांगितलं, कोणी आमदार, कोणी खासदार, कोणी मंत्री, कोणी काही सरळ पोलिसांना कंप्लेंट केली पाहिजे. तर संजय राठोडच्या मतदार खात्यामध्ये कोणी पैसे मागताय, कोणी मागितले आणि कोणी दिले आणि कोण देणार? अँटी करप्शन डिपार्टमेंट आहे राज्यामध्ये आहे ना, तुम्ही एसीबीची कारवाई करा ना, तुम्ही अँटी करप्शन पकडून द्या, तुम्ही अँटी करप्शन पकडून द्या ना लोकांना. माझं म्हणणं काय असं म्हणजे माझ्याकडे तक्रार येतात रोज, या अधिकाऱ्याने घेतलं, त्या अधिकाऱ्याने घेतलं, तुम्ही अँटी करप्शन कंप्लेंट का करत नाही, अँटी करप्शनची कारवाई का करत नाही? मी आता पुण्यामध्ये माझ्याकडे चार चार अधिकारी भूमी अभिलेखचे ज्यांनी लोकांना पैसे मागितले, मी अँटी करप्शनला दिलं प्रकरण, त्यातला एक पकडला गेला. शेवटी हे कायदा आहे, कायद्याने गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
सर, संभाजीनगरमध्ये धक्कादायक बाब समोर आलेली आहे. अल्पवयीन मुलींचं गर्भवती होण्याचं प्रमाण प्रचंड वाढल्याची शासकीय आकडेवारी समोर येते. काय सांगाल, याचा अर्थ बालविवाह सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे?
मोठ्या प्रमाणात थोडं अजूनही संपूर्ण जो अशिक्षित भाग आहे किंवा आपण म्हणू तिथे अजूनही सरकारचं त्या ठिकाणी योग्य पद्धतीचं आम्ही स्किल देण्यामध्ये कमी पडलो समजा, अजूनही लोकांना आम्ही आमची सरकारची जे काही कायदे आहेत, आजकाल अशिक्षित समाज, अशिक्षित परिवार यांना अजूनही काही गोष्टी माहिती नाही. त्यामुळं आमची सरकारमध्ये आमची जबाबदारी आहे की आमचं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आशा सेविका आहे, अंगणवाडी सेविका आहे, या सर्वांनी घरोघरी जाऊन आपल्या सरकारच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे. त्या ठिकाणी घरोघरी आमचं सरकार पोहोचून या अशा घटनातनं जनतेला दूर केलं पाहिजे. जनतेला असा जो त्या ठिकाणी काही कायदे माहिती नाही आहे किंवा याचे परिणाम काय वाईट आहे बालविवाहाचे हे माहिती नाही. तर आम्ही आता पुन्हा एकदा सुमोटो मी विनंती करेल माननीय मुख्यमंत्र्यांना की सुमोटो एकदा सर्व राज्यातली जे क्लास 3 क्लास 4 वर्ग आहे, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहे, पटवारी आहे, कोतवाल आहे, ग्रामसेवक आहे, या सर्वांच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन एकदा यामधनं होणारे दुष्परिणाम याची माहिती घरोघरी पोहोचवण्याकरता सरकार काम करेल. त्याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलेल.
महापालिकेसंदर्भात तयारी सगळ्यांची सुरू झालेली आहे. भाजपकडनं 150 नगरसेवकांसंदर्भात घोषित केले.
उद्या जरी निवडणुका लागल्या तरी भारतीय जनता पार्टी निवडणुका लढण्याकरता सज्ज आहे. 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला भाजप आहे. 1,60,000 ऍक्टिव्ह मेंबरशिप असलेली भाजप आहे. भारतीय जनता पार्टीने 52% मतं यावेळी विधानसभेत घेतलेले आहे. Devendra Fadnavis सरकार आमचं सरकार गतिमान सरकार काम करत आहे आणि त्यामुळे जनतेला आमच्यावर विश्वास निर्माण झाला आहे आणि त्यामुळं Mahayuti मध्ये आम्ही तिघेही बसून योग्य निर्णय करू आणि उद्या निवडणुका झाल्या तर आमची Mahayuti महाराष्ट्राच्या सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, सर्व नगरपालिकेमध्ये Mahayuti चे सरकार येतील अशी तयारी आम्ही केली आहे.
स्पेसिफिक Mumbai संदर्भात चर्चा आहे की शिंदे गटाकडनं 100 जागा लढवण्याची तयारी सुरू आहे, ज्या पद्धतीचे इन्कमिंग सुरू आहे विविध हा
150 भाजप आणि 100 Shivsena,
जर निवडणूकच
Shivsena ला.
रस्सीखेच सुरू आहे, रस्सीखेचची चर्चा सुरू आहे.
हा
लागली नाही तर काय अलायन्सची चर्चा होईल आणि काय अलायन्सची चर्चा तुम्ही करताय? मी सकाळी ब्रेकिंग न्यूज बघितली, 100 शिंदे, 150 भाजपा, तुम्हीच आमच्यामध्ये लावालावी करताय. काही असं नाही आहे हो. आता आपल्याला पहिला Eknath Shinde जी बसणार आहोत, अजितदादा बसणार आहोत. निवडणुका जशा लागल्या आता प्रभाग रचना होईल, म्हणजे साधारण अजून वेळ आहे. पण एक गोष्ट खरी आहे की आमच्या संपूर्ण निवडणुका Mahayuti मध्ये होणार आहे.
अमित शहा देखील 3 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. Mumbai मध्ये सुद्धा ते असतील. काही त्यावेळेला बैठका होतील अशी शक्यता वाटते?
माननीय अमितभाई उद्या 25ला रात्री नागपूरला येत आहे. 26ला NCI national cancer hospital येथे इन्स्टिट्यूट इथे 500 बेडचं एक चांगलं त्या ठिकाणी वसतिगृह होत आहे. कारण कॅन्सरचा पेशंट जो रिहॅबिलिटेट किंवा त्यांचे पालक तिथे राहण्यास जागा नाही आहे. चांगलं काम माननीय देवेंद्रजींनी हे केले घेतलेलं हातात, कारण हे शेवटी जनसेवेच्या शेवटच्या माणसाच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता केलेलं काम NCIने सुरू केलेलं आहे. माननीय देवेंद्रजीचे मी आभार मानतो की त्यांनी NCI नागपूरमध्ये सुरू केली आणि कॅन्सर पेशंटला त्या ठिकाणी एक मोठा दिलासा महाराष्ट्रात, विदर्भात, मध्य महाराष्ट्रात मिळाला. आणि आता तर 500 बेडचं एक चांगलं व्यवस्थित एकदम म्हणजे इतकं चांगलं की कुठलाही रुग्ण हा बरा होईल, त्या ठिकाणी त्यांचे नातेवाईक राहतील. सोबतच आपल्याला परवा माहिती आहे की मंत्रिमंडळात निर्णय घेतला की नॅशनल फॉरेन्सिक इन्स्टिट्यूट महाविद्यालय हे राज्यामध्ये आलं पाहिजे, कारण फॉरेन्सिक इन्स्टिट्यूट नाही आहे आपल्याकडे. त्यामुळे ते नागपूरला होत आहे, त्याचं ते गृह खात्याच्या अधिकारात आहे, त्याचं भूमिपूजन आहे नागपूरमध्ये. आणि मग माननीय अमितभाई नांदेडला येणार आहेत 26 तारखेला दुपारी. दुपारी नांदेडला आल्यानंतर नांदेडला भारतीय जनता पार्टीने एक त्या ठिकाणी शंखनाद कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मग अमितभाई Mumbai त येऊन मुक्काम करून 26ला 27ला इथं जाणार आहे. म्हणजे 25ला रात्री नागपूरला येणार, 27ला दुपारी Mumbai तनं दिल्लीकडे जाणार.
जिल्हाध्यक्ष निवड प्रक्रिया अजून.
छगन भुजबळ असं म्हणतायत की मी नाशिकचा पालक आहे, मला पालकमंत्रीपद जरी नाही दिलं तरी सुद्धा मी काम करतो.
22 जिल्ह्याची.
याचा अर्थ जे पालकमंत्रीपद नाशिकचं आहे ते भाजपला मिळणार आहे का काय?
नाही, आमची तर सर्वांचीच हीच मागणी आहे, एकनाथजी, अजितदादा आणि सर्वांनाच, की नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडेच असावं, ही मागणीच आहे आणि त्यासाठी चर्चा सुरू आहे, ते काही लपलेलं नाही आहे. आता दुसरं तिथे अजितदादाची मागणी आहे, माननीय Eknath शिंदेची ती मागणी आहे, इकडं रायगडला तीच मागणी आहे. रायगडमध्ये दोघांचंच त्या ठिकाणी रायगड हे राष्ट्रवादी की Shivsena. पण मला वाटतं आता आता वाद संपवण्याचा वेळ आलेली आहे, लवकरच हा वाद संपेल, त्याच्यासाठी आम्ही पुढाकार घेणार आहोत.
तर शेवटचा प्रश्न, भाजपकडनं 58 जिल्हाध्यक्षांच्या संघटनात्मक नेमणुका करण्यात आल्या, परंतु 22 नेमणुका ज्या आहेत ते 10-11 दिवस झाले तरी सुद्धा अद्याप झालेल्या नाही आहेत.
आमचं काही कारण नाही आहे, काही कारण नाही आहे.
कारण नेमकं काय? प्रक्रिया पूर्ण आहे की?
कन्सेन्सस कधी कधी व्हायचे असतात. तीन नाव असतात चांगल्या मेरिटवर, ए बी सी तीन नाव.
हो.
आता ए त्याचा ए कुठला, बी कुठला, सी कुठला. जर तुमच्या वार्ताहरामध्ये ए बी सी, म्हणजे ए मध्ये कोण, बी मध्ये कोण, सी मध्ये कोण, तसं असतं. नाही, नाव नाही घेत मी कुणाचं, पण तुमचंही मेरिट लागतं काम करायला. प्रत्येकाच्या जॉबमध्ये मेरिट लागतं, म्हणजे प्रत्येकाला जॉबला मेरिट आहे, तुमच्याही जॉबला मेरिट आहे, आमच्याही संघटनेला मेरिट आहे. सर्वच कार्यकर्ते चांगले आहेत, तिन्ही लोक लायबल आहे आता. म्हणजे आता Mumbai चे तर जे आहे.